Pandu Hawaldar Marathi चित्रपटसृष्टीतल्या क्लासिक चित्रपटांपैकी एक, राज्य शासनाचा पुरस्कार मिळवणारा चित्रपट, सिल्वर जुबली पूर्ण करणारा दादांचा चौथा चित्रपट, एकोणीसशे पंच्याहत्तर सालचा सर्वाधिक कमाई करणारा मराठी चित्रपट. किती बोलावं आणि किती सांगावं, असे dada kondke यांच्याविषयी बोलायचं म्हटलं की मला किती बोलू आणि किती नाही असं होतं. त्यामुळे आज भरपूर नवीन नवीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी संकल्प पाटील, स्वागत करतो तुमचं dainikbombabomb मध्ये. एक मे एकोणीसशे पंच्याहत्तर महाराष्ट्र दिनी महाराष्ट्रातल्या पोलीस खात्याला अत्यंत सकारात्मक पद्धतीने संबोधित करणारा pandu hawaldar प्रदर्शित झाला. पण पांडूचं पडद्यापर्यंत येणं काही सोपं नव्हतं, त्यामागे अनेक किस्से होते. चला एक एक किस्सा उलगडूया. खरं तर एकोणीसशे पंच्याहत्तर हे सालच खूप स्पेशल होतं. काय काय घडलं नसेल यावर्षी. चित्रपटसृष्टी असो किंवा भारतातील राजकीय परिस्थिती, यावर्षी अनेक मोठमोठ्या घटना घडल्या होत्या. आणीबाणी असो, शोले असो, आंधी असो, दिवार असो किंवा pandu hawaldar, चित्रपटसृष्टीच्या बाबतीत तर अतिशय समृद्ध वर्ष होत आहे. खरं तर ना तो काळच मराठी सिनेसृष्टीच्या बाबतीत खूप समृद्ध काळ होता. उत्तम उत्तम दिग्दर्शक त्यांची असीम कला चित्रपटांच्या माध्यमातून पडद्यावर साकारत होते. अनंत माने, राजदत्त, व्ही शांताराम, जब्बार पटेल, प्रभाकर नाईक आणि dada kondke अशी दिग्दर्शकांची मातब्बर फौज त्या काळी सक्रिय होती. यांच्यात एक हेल्दी कॉम्पिटिशन असल्यामुळे चांगले चांगले सिनेमे त्या काळी बनत होते. सर्वात आधी बोलूयात राजेश मुजुमदार यांच्याविषयी. मागचे तिन्ही चित्रपट ब्लॉकबस्टर जरी असले ना तरी ते तिन्ही चित्रपट बनवताना दादांना खूप त्रास झाला होता. अनेक जण त्यांना सोडून गेले, अनेकांना डोकं लावता लावता दादांना नाकी नऊ आले. दादांची जुनी टीम त्यांच्या सोबत नव्हती. काय करावं आणि काय नाही या विवंचनेत असताना भालजी बाबांनी दादांना सल्ला दिला की तुम्ही जुन्या लोकांच्या नादी लागू नका, नव्या लोकांना घेऊन सिनेमा करा. त्यामुळे दादांनी नवा सिनेमा करण्याचं ठरवलं. राजेश मुजुमदार दादांच्या चित्रपटांचे यशस्वी लेखक. दादांचे एकूण पंधरा सिनेमे त्यांनी लिहिले होते. दादांच्या सिनेमाचं नाव घेतलं की राजेश मुजुमदारांचं नाव घेतलंच पाहिजे, कारण तेवढं त्यांचं योगदान महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे का की दादांसोबत मुजुमदारांनी पहिल्यांदा काम केलं ते pandu hawaldarच्या वेळी. एक दिवस चित्रपट शाखेच्या ऑफिसमध्ये दादांची मुजुमदारांशी भेट झाली. मुजुमदारांनी दादांना एका पोलिसाची गोष्ट ऐकवली. पुढे त्या दोघांनी त्या कथेवर काम केलं आणि तयार झाली pandu hawaldarची संहिता राम लक्ष्मण. dada kondke म्हटल्यावर आठवतात ती दादांची बहारदार गाणी, डबल मिनिंग वाली. राम लक्ष्मण ही दादांनी घडवलेली हिट संगीतकार जोडी. गंमत म्हणजे या दोघांनी केलेला दादांचा पहिला चित्रपट म्हणजे pandu hawaldarच. त्याचं झालं असं की राम कदम हे त्या काळचे मराठीतले सर्वात मोठे संगीत दिग्दर्शक. पण मागील सिनेमांच्या वेळी त्यांचे आणि दादांचे वाद झाले. दादांनी कदमांना चॅलेंज केलं होतं की तुमच्यापेक्षा चांगलं संगीत देऊन दाखवेन. त्यामुळे चांगला संगीतकार मिळणं महत्वाचं होतं. एक दिवस दादा एक ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम बघायला गेले होते. तिथे त्यांच्या पाहण्यात लक्ष्मण पाटील नावाचा एक गायक आला. कार्यक्रम संपल्यावर दादा त्याला भेटले आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसला यायला सांगितलं. लक्ष्मण पाटील हा आपल्या सुरेंद्र हेंद्रे या पार्टनरसह दादांना भेटला. भेट झाल्यावर दादांनी त्यांच्या काही चाचण्या केल्या आणि खात्री झाल्यावर त्यांना pandu hawaldarसाठी साईन सुद्धा केलं. pandu hawaldarची सगळी सुंदर गाणी या दोघांनी बनवली. ती गाणी खूप गाजली, सगळीकडे वाजली. दादांनी या जोडीला राम लक्ष्मण असं गोड नाव सुद्धा दिलं. पण दुर्दैवाने pandu hawaldar प्रदर्शित व्हायच्या आतच सुरेंद्र हेंद्रे याचं निधन झालं. पुढे बरीच वर्षे दादांच्या चित्रपटात गाणी दिली ती लक्ष्मण पाटील यांनीच, मात्र त्यांनी स्टेज नेम राम लक्ष्मण हेच कायम ठेवलं. ashok saraf. खरं तर ashok saraf आणि dada kondke हा मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासातला एक अस्पष्ट चॅप्टर आहे असं मी म्हणेन, कारण नेमकं यांच्यात काय झालं हे आजही स्पष्ट नाहीये. सगळे तर्कवितर्कच आहेत, कोणी एक म्हणतं तर कोणी एक. पण डार्लिंग्स, तुम्हाला सांगतो, या प्रकरणाची सुरुवात झाली ती pandu hawaldar पासूनच. दादांनी सलग तीन सिनेमे ashok saraf यांच्यासोबत केले. ऍक्च्युली pandu hawaldar मध्ये सखारामची भूमिका निळू फुले यांच्यासाठी लिहिली होती, पण फुलेंनी दादांसोबत काम करायला नकार दिला होता. त्यावेळी ashok saraf यांचं डार्लिंग डार्लिंग हे नाटक जोरात सुरू होतं. दादांनी हे नाटक पाहिलं आणि सराफांना सखारामच्या भूमिकेत कास्ट केलं. pandu hawaldar मध्ये दादांपेक्षा ashok saraf यांचे सीन्स जास्त होते. सराफांनी त्याआधी फक्त दोन वेळा चित्रपटात काम केलं होतं, ज्यातला एक चित्रपट प्रदर्शित सुद्धा झाला नव्हता. त्यामुळे त्यांच्यासाठी हा अनुभव पहिला नसला तरी नवीन होता. दादांनी त्यांना मार्गदर्शन केलं, ashok सराफांनी छान काम केलं. pandu hawaldar हा ashok saraf आणि dada kondke यांनी एकत्र केलेला पहिला चित्रपट होता. हा चित्रपट बारा वाजता लागला आणि तीन वाजता ashok saraf स्टार झाले होते. या आठवणी खुद्द अशोक मामांनीच काही वेळा सांगितल्या आहेत. पुढे राम राम गंगाराम आणि तुमचं आमचं जमलं या सिनेमात सुद्धा ashok saraf मुख्य भूमिकेतच होते. पण तिथून पुढे जे बिनसलं ते बिनसलंच. मराठी सिनेमात लॉरेल आणि हार्डीची जोडी होऊ शकली असती अशी ashok saraf आणि dada kondke यांची जोडी तुटली. आता यांच्यात नेमकं काय झालं या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. दिग्दर्शन. सोंगड्या आणि एकटा जीव सदाशिव हे सिनेमे गोविंद कुलकर्णी यांनी दिग्दर्शित केले होते, तर आंधळा मारतो डोळा हा चित्रपट प्रभाकर पेंढारकर यांनी दिग्दर्शित केला होता. पण या तिन्ही वेळेस दादांना आलेले अनुभव जरा कटू होते. शिवाय या दिग्दर्शकांनी कथेला आणि विनोदी पंचेसला पूर्णपणे न्याय दिला नव्हता असंही दादांना वाटलं, म्हणून पांडूची नौका दादांनीच पार करायची ठरवली. pandu hawaldar हा मराठी सिनेसृष्टीला सोन्याचे दिवस दाखवणाऱ्या सर्वात यशस्वी दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला पहिला चित्रपट होता. या उत्कृष्ट सिनेमाची दखल महाराष्ट्र शासनाने देखील घेतली. एकोणीसशे पंच्याहत्तर सालचा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पहिल्या क्रमांकाचा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार दादांना देण्यात आला. या चित्रपटाचं चित्रीकरण फक्त एकोणतीस दिवसात पूर्ण करण्यात आलं होतं. दादांना सुद्धा शंका वाटली होती, पण चित्रपट तयार होता. त्या काळी पोलिसांवर आधारित एक दोन हिंदी सिनेमे सुद्धा आपटले होते, म्हणून दादा जरा घाबरले होते. चित्रपट प्रदर्शित व्हायच्या एक दोन दिवसापूर्वी दादा इंदोरला निघून गेले, पण जेव्हा ते परतले तोपर्यंत त्यांचा pandu hawaldar ब्लॉकबस्टर झाला होता. वादविवाद. pandu hawaldar जरी यशस्वी असला तरी त्याचा प्रवास सोपा नव्हता. या चित्रपटावर एका पोलीस कमिशनरने कारवाई करण्याची मागणी करणारे एक पत्र लिहिलं होतं. चित्रपट दिल्लीत पाठवण्यात आला होता, पण तिथून तो सलामत सुटला. pandu hawaldar जेव्हा मुंबईत प्रदर्शित झाला तेव्हा मुंबईत पोलिसांचे मोर्चे निघाले होते. पोलीस युनियनची माणसं म्हणाली की आम्ही हा चित्रपट चालू देणार नाही. दादा अशा वेळी घाबरले नाही आणि पुढेही काही अडचणी आल्या नाही. चित्रपट व्यवस्थित चालला. व्ही शांताराम.
शांताराम बापू म्हणजेच व्ही शांताराम हे मराठी सिनेसृष्टीतले सर्वात मोठे निर्माते आणि दिग्दर्शक आहेत. त्यांनी पिंजरा, डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी, दो आंखे बारा हात, अमर भूपाली असे कितीतरी अजरामर हिंदी आणि मराठी सिनेमे दिग्दर्शित आणि निर्मित केले आहेत. जेव्हा मराठीत dada kondke यांचा उदय झाला तेव्हा व्ही शांताराम यांच्यासोबत त्यांचं शीतयुद्ध सुरू झालं. दादा भालजी पेंढारकर यांच्या जवळचे होते. व्ही शांताराम यांनी पिंजरामध्ये अनेक ठिकाणी दादांवर निशाणा साधला होता. अनेक दृश्यांतून दादांची खिल्ली उडवली होती. याच्या उत्तरात दादांनी सुद्धा त्यांच्या सिनेमातून हेच केलं. मराठी सिनेसृष्टीच्या इतिहासातला सर्वात मोठा बॉक्स ऑफिस क्लॅश कोणता होता माहिती? पिंजरा विरुद्ध एकटा जीव सदाशिव हे दोन्ही सिनेमे एकाच दिवशी प्रदर्शित झाले होते. सुदैवाने दोन्ही सिनेमे सुपरहिट झाले. यांच्यात त्या काळी खूप मोठं युद्ध होतं, पण या युद्धामुळेच त्या काळच्या प्रेक्षकांना पण ना दमदार सिनेमे बघायला मिळाले. pandu hawaldar मध्ये तर दादांनी हद्दच केली होती. पांडू जेव्हा गटारात पडतो तेव्हा बाहेर येताना तो गटारातून पिंजरा आणि चोळी घेऊन येतो. प्रचंड खळबळ माजली होती या दृश्यामुळे. त्यावेळी कोल्हापूरला तुमचं पिक्चर लावू देणार नाही अशा धमक्या व्ही शांताराम यांच्या ग्रुपमधल्या काही नामांकित लोकांनी दादांना दिल्याची बातमी आली होती. ते पिंजरा आणि चोळीचं दृश्य काढून टाकण्याची मागणी करण्यात आली. काही दिवसांनी अशाही बातम्या आल्या की शांताराम बापूंची माणसं थिएटरमध्ये गोंधळ घालणार आहेत, म्हणून दादांनी पण त्यांची फौज तयार ठेवली. पण नंतर तसं काही झालं नाही. pandu hawaldar व्यवस्थित प्रदर्शित झाला आणि खूप यशस्वी सुद्धा झाला. तर मित्रांनो, हे होते पांडू हवालदारचे काही किस्से. यातली बरीचशी माहिती लेखिका अनिता पाध्ये यांनी लिहिलेल्या दादांची बायोग्राफी म्हणजेच एकटा जीव या पुस्तकातून घेतली आहे. हे पुस्तक तुम्ही नसेल वाचलं तर नक्की वाचा. शिवाय तुम्ही pandu hawaldar बघितलाय का? मग त्यातलं तुमचं आवडतं गाणं कोणतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण कंटेंटसाठी Dainik Bombabomb ला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.